अरे बापरे, मारहाण करून विनयभंग करणारे आरोपी मोकाटच, राजकीय वरदहस्त असल्याचे चर्चेला उधाण. तर त्या आरोपींची एवढी मजल, पिक्चर स्टाईलने कारमधून काढले हॉकी आणि लोखंडी रॉड. पोलीस उपाधीक्षकांना निवेदन, आरोपी अटक करा. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती मारहाण करून विनयभंग करणारे आरोपी अद्यापही मोकाटच फिरत असल्याने या आरोपींना राजकीय वरदहस्त असल्याच्या चर्चेला उधाण आलेले आहे. सदर घटनेचा CCTV फुटेजचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. त्यात आरोपींची एवढी मजल की पिक्चर स्टाईलने कारमधून हॉकी आणि लोखंडी रॉड काढून मारहाण करण्यात आली असल्याचे प्रत्यक्षदर्शी यांचे म्हणणे आहे. विशेष म्हणजे यातील एक आरोपी हा व्यवसायाने बिल्डर असल्या कारणाने आरोपींना राजकीय वरदहस्त असल्याची देखील खांडगाव परिसरात मोठी चर्चा सुरू झाली आहे. त्याच अनुषंगाने आज पोलीस उपविभागीय अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांना फरार आरोपींना लवकरात लवकर अटक करावी यासाठी निवेदन देण्यात आले. निवेदनाबाबत मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार संगमनेर शहर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या खांडगाव दलित कुटुंबावरील हल्ला व महिलेचा विनयभंग तथा अमानुष मारहाण प्रकरणातील गुंड आरोपींना तात्काळ अटक करावी, अन्यथा उपोषणास बसू असा इशारा पीडित कुटुंबासह विविध पदाधिकारी खांडगावच्या ग्रामस्थांनी दिला आहे. अशा आशयाचे निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांना देण्यात आले आहे. सदर निवेदन देतावेळी उत्कर्षा रुपवते, किरण रोहम, खांडगावचे ग्रामपंचायत सरपंच ॲडव्होकेट विकास गुंजाळ, उपसरपंच सुनील रुपवते यांची प्रमुख उपस्थिती होती. तर निवेदनात पुढे म्हटले आहे की आरोपी अशोक शिंदे, साया शिंदे, बाळासाहेब बबन बालोडे, अनोळखी इसम 20 ते 25 यांनी दिनांक 2 जून 2024 रोजी आरोपींचा कोणताही संबंध नसतानाही शेती ही पीडित यांची होती, ती शेती पीडित यांनी नांगरली, यावरून पीडितांना वाईट व जातीवाचक शिवीगाळ करून पीडितांना गंभीर स्वरूपाची मारहाण करत महिलेचा विनयभंग करून जमीन लाटण्यासाठी बेकायदेशीर 20 ते 30 लोकांचा जमाव जमवून जमीन मालकावर प्राणघातक हल्ला केला. अशा परिस्थितीमध्ये संबंधित आरोपी हे गुन्हेगारी स्वरूपाचे इसम असून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई न केल्यास ते संबंधित पीडितांचा घातपात करण्याची शक्यता आहे. आपण तात्काळ उपरोक्त आरोपींना अटक करून पीडितांना न्याय द्यावा, अन्यथा उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसू असा इशारा देखील या निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे. Bureau report, news NMP, Sangamner.